तुम्ही जेव्हा त्यांना भेटायला जाता त्यांचं पहिलं वाक्य काय असतं?
बऱ्याच वेळा माझा तर इतक्या वेळा संपर्क आला पवार साहेबांशी.
हं, हं, हं.
म्हणजे आम्ही खाजगीत असताना पवार साहेबांचे, तुम्ही जरी ताईंना विचारलं, अजून बाकीच्यांना विचारलं, तर मी कधी कधी चेष्टा पण करतो पवार साहेबांची. म्हणजे तर एक आपल्यासाठी सुवर्ण क्षण असतो ना त्यांच्या सहवासात राहणे. मी बऱ्यापैकी दिल्लीला असताना त्यांच्याच सहवासात राहतो.
हं, हं. पण विचारतात का आपुलकीने जेवण झालं का? आलास का? काय?
म्हणजे मी तर बऱ्याच वेळा असं मला एकदा पण मी दुपारी जेवणाच्या टायमाला गेलो आणि मला जेवू न घालता साहेबांनी पाठवलं असं कधीच झालं नाही, कधीच नाही झालं.
हं.
मी सकाळी जरी जर गेलो तर पहिलं मला सांगणार नाश्ता करून घे. दुपारी जर साहेबांचा जेवणाचा टाईम झाला आणि साहेब जर जेवायला गेले तर मला आतून निरोप येतो, तुला साहेबांनी बोलावले, तर माझं ताट तयारच झालेलं असतं. असे किती वेळा, म्हणजे किती वेळा म्हणण्यापेक्षा जनरली ज्या ज्या वेळेस मी जेवण करायच्या टायमिंगला गेलो दुपारी संध्याकाळी मला शेजारी बसूनच जेवू घालते.
हं, हं.
आणि किती वेळा हाताने स्वतः जर प्लेट पुढं ठेवलेली असेल तर हाताने चमच्याने माझ्या ताटात वाढलेले. म्हणजे एवढं प्रेम करणारा माणूस, म्हणजे आम्ही खाजगीत असताना पवार साहेबांचे, म्हणजे तर एक आपल्यासाठी सुवर्ण क्षण असतो ना. मला शेजारी बसूनच जीव घालतो. किती वेळा हाताने स्वतः जर प्लेट पुढं ठेवलेली असेल तर हाताने चमच्याने माझ्या ताटात वाढलेले. आपण सगळे भाग्यवान आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांसारखं नेतृत्व आहे. आज दिल्लीमध्ये महाराष्ट्रातल्या माणसांना आधारवड म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पदावर काम करत असताना पवार साहेबांनी महत्त्वाची भूमिका बजावली. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस कृषी मंत्री असताना एका टायमाला 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली. संरक्षण मंत्री असताना सुद्धा अनेक महत्त्वाचे करार पवार साहेबांच्या माध्यमातून झाले. पवारसाहेब हा परिचय आमच्यासारख्या अनेकांना घडवण्याचं काम पवार साहेबांनी केलं. पवार साहेबांमुळं महाराष्ट्राची ओळख सहकार म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. तो सहकारसुद्धा टिकवण्याचं काम पवार साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं या माणसाबद्दल म्हणजे आपण शब्दात बोलू शकत नाही.
काय त्यांच्याकडनं काय घेतलं? कुठला गुण घेतला लंकेंनी?
त्यांच्याकडून म्हणजे आपण जेवढं घेऊ तेवढं कमी, जेवढं घेऊ तेवढं पवारसाहेबांकडून घेऊ तेवढं कमी आहे. कारण पवारसाहेबांची दूरदृष्टी इतकी मोठी दूरदृष्टी. आजसुद्धा पवारसाहेबांचं 85 वय, पण आजसुद्धा एखादी गोष्ट करत असताना पवारसाहेब 100 वर्षांनी याचा काय बदल घडू शकतो हा विचार करणारं नेतृत्व म्हणजे पवारसाहेब आहे.
हं, हं.